नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. आणि Shivner Prime आज एका विशेष व्यक्तीला आपण भेटणार आहोत. पण त्या अगोदर एक गोष्ट असते की प्रत्येक क्षेत्रामध्ये एक व्यक्ती असतो, जो व्यक्ती खूप मोठा झालेला असतो, त्याच्या मागे एक इतिहास असतो आणि त्या इतिहासाबरोबर त्याने भरपूर स्ट्रगल केलेलं असतं, त्याने भरपूर कष्ट घेतलेले असतात. हे कष्ट घेत घेत तो असणाऱ्या आपल्या जीवन प्रवासाची सुरुवात करत असतो, जीवनाचे असणारी एक यशाच्या शिखरावर पोचत असतो. मग त्यामध्ये दिग्दर्शक म्हणून जर विचार केला तर नागराज मंजुळे असतील, ज्यांनी सैराटच्या माध्यमातून जगाला भुरळ पाडली. अभिनय म्हणून अमिताभ बच्चन असतील, ज्यांनी आजही आपल्या क्षेत्रामध्ये बिग बी म्हणून आज ज्यांचं नाव रूपाला आलेलं आहे. हे अनेक क्षेत्र आहेत की जे क्षेत्रामध्ये एक आर्थिक क्षेत्र असेल, सांस्कृतिक असेल, राजकीय असेल, अशा अनेक भूमिकांमध्ये अनेक क्षेत्रांमध्ये एक वेगवेगळी व्यक्ती असतात. तर आज आपल्यासोबत आहेत दिग्दर्शक ह्या असणाऱ्या भूमिकेमध्ये आपली उत्कृष्ट अशी कामगिरी बजावणारे रोहित शिवाजी नरवडे यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, मला आणि आमच्या प्रेक्षकांना तुम्ही या ठिकाणी समजून सांगा की संपूर्ण तुमच्या जीवन प्रवासामध्ये तुम्ही जी दिग्दर्शकाची भूमिका बजावताय, दिग्दर्शन करताय, पण याची सुरुवात कुठे झाली असेल, या सर्व गोष्टी आम्हाला प्रेक्षकांना सांगा.
हां, हां. तर अ, सुरुवात अ, म्हणजे माझ्यासाठी थोडीशी आश्चर्यकारकच सुरुवात होती.
हं.
मी इयत्ता दहावी नंतर अ, मला दहावी ला एकाहत्तर टक्के पडले. त्याच्यामुळे घरच्यांना वाटलं, की आपला मुलगा सायन्सला चालू शकतो, सायन्स शाखेला.
हं.
आणि मग आणि माझ्या आत्या पण मंचरला माझी आत्या होती. तर घरच्यांना वाटलं, की आपला मुलगा थोडासा शहरी भागात गेला जाईल, तिकडे चांगला सायन्स या क्षेत्रामध्ये पुढं पदवीधर होऊन काही अ, डॉक्टर, वकील, इंजिनिअर असं त्यांचं एक इच्छा होती घरच्यांची.
हं.
त्याच्यामुळे त्यांनी मला आत्याकडे टाकलं आणि माझ्या आत्याने पण मला या अवसरीच्या या सायन्स शाखेमध्ये प्रवेश घेतला अवसरी कॉलेजमध्ये.
हं.
पण तिथे माझा टिकाव लागू शकला नाही. मी अकरावी सायन्सला फेल झालो.
हं.
तिकडनं मी गावी आलो.
हं.
गावी आल्यानंतर मी अकरावी आर्ट्सला प्रवेश घेतला पुन्हा एकदा आणि मग म्हटलं जीवनात थोडंसं काहीतरी वेगळ्या मार्गाला जाऊन बघू.
हं.
मग मी आमच्या आळेफाट्याच्या तिथे एक फिल्म चालू होती.
हं.
फिल्मसाठीचं प्रोडक्शनचं काम चालू होतं, तर तिथे जायचो मी.
हं.
त्यांचे काम वगैरे करू लागायचो. पण त्यावेळेस माझा दिग्दर्शक होईल एक दिग्दर्शक हे माहीत माहितीच नव्हतं मला दिग्दर्शक हा एक व्यक्ती असतो, काय असतो.
हं.
मी फक्त एक हिरो होण्यासाठी माझं स्वप्न होतं, की मला हिरो बनायचं आहे म्हणून मी तिथं जावं जायला लागलो कामासाठी.
हं.
मला माहीत होतं सर्वात पहिल्यांदा आपल्याला कुणी घेणार नाही आहे. म्हणजे हे काही माहीत नसताना मग माझ्या लक्षात रा होतं, की मला घेणार नाही कुणी डायरेक्ट हिरो म्हणून. मग आपण तिथं जाऊन काम करू शकतो, तिथलं बघू शकतो लांबून.
हं.
मग मी त्यांच्या तिथे जायचो, काम करू लागायचो, बाकीच्या सगळ्या गोष्टी, लाईट धरणे ह्या त्या गोष्टी.
तर मग तिथं मी बघून तो प्रवास तिथनं चालू झाला असं मला म्हणावं लागेल. तिथनं मी पुढे गेलो, मुंबईला गेलो काही सिरियलचे. नंतर माझा आत्तेभाऊ आहे समीर कोकाटे, त्यांनी मला खूप सपोर्ट केला याच्यात येण्यासाठी. त्यांनी मला म्हटलं, म्हणजे मला त्यांनी कॅमेरा घेऊन दिला. नंतर मी मुंबईला लव लग्न लोच्या सिरियलच्या काही दिवस स्टील फोटोग्राफीला गेलो होतो. तिथनं मग नंतर मी पुन्हा गावी आलो, बारावीचे पेपर दिले. त्याच्यानंतर मी आमच्या गावावरती एक डॉक्युमेंटरी बनवली. एक धडपड होतीच काहीतरी बनवायचं, काहीतरी जायचं. पण आमचं घरी शेतीची पार्श्वभूमी असल्यामुळं आमचं या क्षेत्राची दूरदूरपर्यंत काही संबंध नव्हता. नंतर मी आमच्या गाव आंबी दुमाला या गावावरती आंबी दुमाला बिगिनिंग ही डॉक्युमेंटरी बनवली. ती मागची एकतीस मार्च दोन हजार अठराला आम्ही प्रदर्शित केली. ते खूप चांगला प्रतिसाद मिळाला. त्याच्यानंतर मी पुण्याला गेलो, एक शॉर्ट टर्म कोर्स कंप्लीट केला सिनेमॅटोग्राफीमध्ये.
हं.
ते झाल्यानंतर मी आता मी आता एक सोशल मीडिया या विषयावरती एक डॉक्युमेंटरी दिग्दर्शित केली आहे.
हं.
तिचे निर्माते मुंबई तिचे निर्माते इम बॉलिवूडचे दिग्दर्शक इम्तियाज अली यांच्या बा पत्नी प्रीती अली व त्यांचं एक प्रोडक्शन आहे हमारा मूवी म्हणून, तर ते तिचे निर्माते आहेत.
हं.
आणि डॉक्युमेंटरी पुढच्या महिन्यातच लवकर आमची प्रदर्शित होते.
तर तुमची डॉक्युमेंटरी प्रदर्शित होणार आहे.
हो.
प्रेक्षकांच्या भेटीला ती कोणत्या प्रकारे येणार आहे? सोशल मीडियाचे म्हणजे नक्की काय? सोशल मीडिया चांगले भू भूमिका असतात, वाईट भूमिका असतात, त्याबद्दल काय?
सर, सोशल मीडिया मी ज्यावेळेस पुण्याला विचार करत होते की आपल्याला प्रोजेक्ट करायचा आहे, काहीतरी बनवायचं आहे, तर मग नक्की काय बनवता येईल? आणि तर मग मी एक तरुण, मी स्वतः तरुण असल्यामुळं तरुण म्हणजे एक माझं वाटचाल अशी, माझं कायम निरीक्षण असायचं की आपण कशावरती काय बनवू शकतो किंवा तरुण पिढीसाठी एक आवश्यक काहीतरी एक मेसेज पण गेला पाहिजे असं बनवू शकतो.
हं.
तर त्यावेळेस एक श्याम मनोहर म्हणून आपले साहित्य अका मराठीतला साहित्य क्षेत्रातला मानाचा पुरस्कार त्यांना भेटलेला आहे. तर त्यांनी त्यांच्याशी त्यांना एकदा मी भेटायला गेलो. त्यांचा दिवाळीतला मी अंक वाचला, त्यांचा त्यांचा एक लेख वाचल्यानंतर मी त्यांना भेटायला गेलो. तर त्यावेळेस तिथल्या चर्चेतनं माझ्या असं लक्षात आलं की त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला जे समाजात दिसतंय तर त्याच्यावर आपण भाष्य करणार आपलं काहीतरी प्रोजेक्ट पाहिजे आणि त्याच्यातनं आपल्या तरुण पिढीसाठी, आपल्या समाजासाठी काहीतरी एक म्हणजे दिशादर्शक देणारं पाहिजे.
हं.
तर मी तिथनं घरी आल्यावरती माझ्या डोक्यात ते म्हणजे चालूच राहिलं. त्याच्यानंतर मग मी ठरवलं की आपण काय बनवू शकतो तरुण पिढी. मग मी एक निरीक्षण करत करत असं माझ्या लक्षात आलं की माझ्यासोबतचे खूप मित्र आहेत की जे सोशल मीडियावर सकाळपासून संध्याकाळपर्यंत खूप ॲक्टिव्ह असतात, की फ स्टोरी टाकणे, कुठं फोटोशूट करणे.
हं. हं.
मी पण काही वेळा खूप फोटोशूट करून फोटोवर टाकलेले.
हं.
तर मग माझ्या लक्षात आलं की तरुण पिढी याच्यामध्ये कुठेतरी थोडीशी वाहवत चालल्यासारखं आहे, की जास्तच ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह असणं, रिप्ले वगैरे सगळं सर्वच गोष्टींमुळं. मग मी ठरवलं की सोशल मीडियावरच आपण बनवायचं.
हं.
त्याच्यानंतर मग मी त्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या अभ्यासकांना भेटायला लागलो, त्यांचे लेख वाचायला लागलो. मग त्याच्या चर्चेतनं असं अंतिमतः असं ठरवलं की आपण सोशल मीडिया नाकारू शकत नाही तरुण पिढीचा, पण जर तो न नाकारता जर मग वापरताय ना, तर तो मग चांगला कसा वापरायचा हे मी ठरवले, की आपण त्याच्यातले चांगले फायदे सांगू.
बरोबर.
हां, मग तो अशाप्रमाणे मग खूप लोकं जोडत गेली. मी खूप लोकांशी संपर्क केला. पुण्यातल्या सर्व क्षेत्रातल्या प्रतिभावान व्यक्तींशी, त्यांच्याशी खूप भेटलो.
हं.
एक जवळ-जवळ शंभर ते दीडशे लोकांशी मी भेटलो पुण्यामध्ये. मग त्याच्यातनं मी काही निवडक लोकं घेतली आणि म्हणजे मला माझ्या डॉक्युमेंटरीमध्ये जे दाखवायचं होतं, ते त्यांचा ज्या क्षेत्रातल्या त्या व्यक्तींचा त्या त्याच्यावरती अभ्यास होता, त्या लोकांना मी घेतलं. आणि आता डॉक्युमेंटरी पुढच्या महिन्यात आम्ही थिएटरला स्क्रीनिंग ठेवतोय. तर
अरे म्हणजे तारीख काय असेल, काय समजेल आम्हाला?
<chuckles> सर, तारीखचं मी आत्ता जस्ट अकरावीची एक्झाम पूर्ण केलेली. मी आत्ता दोन तीन दिवसात आम्ही पुण्याला जाऊन आमचे सगळे ऑर्गनायझर वगैरे आम्ही मीटिंग करून तारीख लवकरच पब्लिश करू.
हं.
त्याच्यानंतर ट्रेलर येईन, पोस्टर येईन, त्याच्यानंतर मग थिएटरला स्क्रीनिंग लागेल, असं आहे प्लॅनिंग सगळं.
हं. स्क्रीनिंग लागेल.
हां.
तुमच्या सोशल मीडियावरती एक डॉक्युमेंटरी येते आणि अगोदर तुम्ही आंबी दुमाला ज्या गावावरती तुम्ही एक डॉक्युमेंटरी बनवली त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद पण भेटलाय.
हो, हो. हां, हां, हां.
हे सगळं करत असताना असा एखादा प्रसंग असा का ज्या प्रसंगावरती तुम्हाला दिग्दर्शक होण्यासाठी स्पिरिट मिळालं, असा कोणता प्रसंग?
हां, हां. सर हां, हां, हां. सर, मी दिग्दर्शक व्हायचं हे एक घटना आहे खूप अ, म्हणजे आश्चर्यकारक घटना होती ती पण, की जी ज्यावेळेस मी आळेफाटा या ठिकाणी त्या फिल्मच्या कामामध्ये जायचा, तर त्यावेळेस मला तिथे ॲक्टिंगसाठी त्यांनी केलेलं ऑफर.
हं.
तर मी ॲक्टिंग करण्यासाठी कॅमेऱ्याच्या ज्यावेळेस प्रथमतः समोर गेलो, त्यावेळेस मी खूप घाबरलो.
हं.
माझ्याच्याने ॲक्टिंग जमेनाच, अजिबात जमेना. माझ्यासोबतचे चांगले ॲक्टिंग करायचे.
हं.
मला ॲक्टिंग म्हणजे काय माहीत नव्हतं, काय नव्हतं. पण त्यांनी सांगितलं, मला ते पण जमलं नाही. मग माझ्या लगेच लक्षात आलं, की मला मला हे काय जमण्यासारखं नाही आहे. मग तिथनंच एक अ, वेगळाच म्हटलं आपण वेगळ्या क्षेत्रात ट्राय करू ट्राय करून बघू आपण, की काय करता येईल आपल्याला.
हं.
तर मग तो प्रवास होत, होत, होत मी दिग्दर्शन मी चांगल्या दिग्दर्शकांचे इंटरव्ह्यू बघायचो.
हं.
त्यांना म्हणजे त्यांचे पुस्तक वाचायचो. तर त्यावेळेस त्यांच्यामध्ये जे गुण होते ते मला माझ्यामध्ये दिसायला लागले. मला वाटलं, की मी एक सुद्धा चांगला म्हणजे मी करू शकतो दिग्दर्शनाचं काम असं मला.
तुमचा एखादा आयडॉल असेल ना की ज्याला पाहून तुम्ही त्या सगळं डायरेक्शन करताय?
हां, हां. मी बाहुबलीचे डायरेक्टर एस एस राजामौली यांना खूप फॉलो करतो.
हां.
तसेच आपले नागराज मंजुळे असतील आणि एक त्यांच्यातला जो साधेपणा आणि आपली कथा सांगण्याची जी त्यांची पद्धत आहे आणि तेवढं सगळं होऊन पण पुन्हा पण साधेपणा तेवढाच लोकांशी जवळीक.
का? हं. हं.
तर त्या गोष्टी मला खूप भावतात त्यांच्या त्याच्यामुळं.
कधी भेटण्याचा योग आला यांचा?
हां. त्यांच्याशी माझ्या खूप जवळचे काही सहकारी वगैरे आहेत. ते पण त्यांच्याजवळ पण मी मला असं वाटतं ना, माझे मित्र वगैरे खूप जात असतात असे भेटायला.
हं.
पण मला काय वाटतं, की माझा जो जो प्रोजेक्ट आहे, तर त्या संदर्भातलं काम असेल तर मी नक्कीच जायला हरकत नाही.
हं.
अजून आमच्या गावच्या शेजारचे राजुरी या गावचे दिग्दर्शक आहेत मंगेश हाडोळे, ज्यांचा पहिला टेंग्या फिल्म ही नॅशनल अवॉर्ड भेटला.
हं, हं. हो. हो.
त्याच्यानंतर त्यांनी चलो जीते हे म्हणून बनवलं आता.
हो.
आता त्यांची हिंदी फिल्मसुद्धा दिग्दर्शित. मी त्यांना पण खूप फॉलो करतो, की आमच्या शेजारच्या गावापासून जाऊन त्यांनी आज बॉलिवूडची फिल्म त्यांची दिग्दर्शित होते. तर इथपर्यंतचा प्रवास आणि तेवढं होऊन पण एक त्यांच्याशी माझा चांगला संबंध आहे.
हं.
लवकरच पुण्यातल्या स्क्रीनिंगला ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील असा एक अंदाज आहे आमचा.
अरे वाह!
हां, तर खूप अशा मोठ्या लेव्हलवर काम करणाऱ्या पण खूप साध्या राहणाऱ्या व्यक्तींना मी खूप फॉलो करतो सर.
आता हे व्यक्तींचं झालं. ह्या क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर काय अडचणी आल्या का?
अडचणी खूप होत्या सर. घरापासून अडचणी होत्या. घरात त्यांना माहीत नव्हतं की ह्या क्षेत्रामध्ये काय करतोय, काय नाही.
हं, हं.
माझ्या मावशी, आत्या, घरातले पण आमच्या शे बाकीच्या गावाकडचे. कारण ह्या क्षेत्राबद्दलचा खूप गैरसमज आहे तिकडे की मुलांना फसवतात वगैरे.
हं. हं.
दिग्दर्शन म्हणजे काय त्यांना माहीत नाही. आजही पण माझ्या मीडियामध्ये इंटरव्ह्यू येतात, फोटो येतात.
हं.
तर घरी आजची काल परवाचीच गोष्ट आहे की घरी मी निघताना मम्मीला म्हटलं होतं की आता प्रोग्राम आहे लवकर, तुम्ही मी कळवेलच या मग प्रोग्रामला.
हं.
तर मम्मी म्हटली तुझे फोटो येतात, आम्हाला दाखवतात सगळे लोक, तू काय करतोय नक्की, आम्हाला भीती वाटते की तुझ्यावर काय काय होतंय, म्हणजे नक्की काय करतोय, काय फोटो कशामुळे येतात तुझे, म्हणजे घरी काही माहीत नाही फिल्म या क्षेत्राबद्दलचे.
हं.
तर असा जो प्रवास सुरू झाला तर एक चांगल्या प्रकारे प्रवास चालू आहे. लवकरच माझे दुसरे पण प्रोजेक्ट.
नाही, त्यातली अडचण एखादी अशी आली का कधी?
अडचणी खूप आहेत सर. मी खूप धडपड.
त्यातली एखादी अडचण सांगा आम्हाला.
अडचण <chuckles> त्याच्यातली सर संपूर्ण प्रवासच हा खूप अडचणीचा होता. त्याच्यामुळं मला वाटतं की ते क्षण नाही आठवले ते चांगलं आहे.
हं.
कारण मी खूप नर्वस होतो ते ऐकलं म्हणजे आठवलं तरी मी, त्याच्यामुळे मी भूतकाळाकडे जास्त आठवतच नाही. आपलं वाटचाल पॉझिटिव्ह दिशेने चालू असताना मला वाटतं निगेटिव्हकडे जायचं नाही.
हां, म्हणजे निगेटिव्हकडे जायचं नाही, पॉझिटिव्ह.
मी ते विचार पण नाही आणत डोक्यामध्ये की
बरं, हे सगळं झालं, डायरेक्शन करताय, चित्रपटसृष्टीमध्ये काम करताय आणि करत असताना तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये भरपूर कलाकार लागत असतील, सर्व प्रॉपर्टी बरंच लागत असेल.
हां, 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 हां.
तर हल्लीची तरुण पिढी आहे, जी तरुण पिढी भरपूर या क्षेत्राकडे वळती आहे.
हां, हां, हां.
काही अ, गावाकडून येतात, स्वप्न पाहतात आणि शहरामध्ये आपले अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतात.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, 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 हां.
त्यांचं अस्तित्व ढासळतं, इकॉनॉमिक प्रॉब्लेम होतो.
हां, हां, हां.
तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जोडण्याचं काम इकॉनॉमिक प्रॉब्लेम जो पैसा पैसा करत असतो.
इकॉनॉमिक, इकॉनॉमिक. हां, हां, हां.
पण ह्या क्षेत्रामध्ये पैसा सुरुवातीला मिळतो का?
सर अ, पैशाचं गणित खूप वेगळं आहे ह्या इंडस्ट्रीमध्ये.
हं.
जे अजून माझा इंडस्ट्रीचा खूप अभ्यास पण नाही आहे आणि मी पैशाच्या गणिताकडे जास्त बघत पण नाही.
हं.
माझ्यासाठी कथा महत्त्वाच्या असतात.
हं.
आपल्या फिल्ममधनं समाजासाठी काय मेसेज जातो ते महत्त्वाचं असतं. आणि मला नाही वाटत तुमच्याकडे चांगली संकल्पना असेल. मला रवी जाधव एकदा भेटले होते, आपले मराठीतले चांगले दिग्दर्शक रवी जाधव.
हो, हो, हो.
हां, राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात त्यांच्या न्यूड फिल्मचं स्क्रीनिंग झाल्यानंतर आम्ही भेटलो.
हं.
तर त्यावेळेस त्यांना मी सांगत होतो माझ्याकडे अशी अशी सं संकल्पना आहे, मी बनवतोय. तर त्यावेळेस त्यांना म्हटलं कसं भेटायचं असतं, काय कसं?
हं.
तर त्यावेळेस त्यांनी मला एक शब्द सांगितला, तो खूप माझ्या आजही लक्षात असतो, की ते म्हटले, रोहित तुझ्याकडे जर चांगली संकल्पना असेल तर तुला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही, लोकं आपोआप जोडत जातील.
हं.
ते स्वतः जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये शिकलेले आहेत आणि चांगले सहकारी आहेत ते माझे.
हं. हं.
तर त्यांचा तो शब्द माझा खूप मला आजही भावतो, की ते मला म्हटले तुझ्याकडे जर चांगली संकल्पना असेल, चांगली कथा असेल तर लोकं आपोआप जोडत जातील.
पण इकॉनॉमी इकॉनॉमिक काय प्रॉब्लेम होतो?
आणि इकॉनॉमिक आता सर प्रत्येकाचा खूप वेगळा वेगळा प्रॉब्लेम असतो. माझ्यासाठी तर इकॉनॉमिकचा खूप प्रॉब्लेम नसतोच जवळजवळ. कारण माझा मी आता हा जो प्रोजेक्ट घेतला तर राकेश दे देशपांडे हे माझे मित्र आहे.
हं.
आम्ही लायब्ररीत मी स्टोरीवर काम करत असताना त्यांनी मला सांगितलं की हमारा मूवी म्हणून हमारा मूवी म्हणून असं असं एक प्रोडक्शन आहे की जे फायनान्स करतं वगैरे. तर मी तिकडे मिटिंगला अभिषेक गौतम को प्रोड्युसर आणि ते प्रो ते प्रोडक्शन चालवतात बॉलिवूडचे दिग्दर्शक इम्तियाज अली यांच्या बायको प्रीती अली, त्यांचे अजून तीन सहकारी आहे, तर ते चालवतात. तर त्यांनी मला प्रोड्यूस केलं, माझी कथा आवडली त्यांना आणि त्यांनी प्रोड्यूस केला.
हं, हं.
आता प्रोजेक्ट लवकरच थिएटरला येतोय लवकर, त्याचा खूप आनंद होतोय मला.
अरे वाह! म्हणजे तुम्हाला प्रोड्युसर प्रोड्युसर पण मिळालेला आहे आणि सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी बरोबर योग्य चाललेल्या आहेत.
हो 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 प्रोड्युसर, हो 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 हो.
पण नवीन तरुण पिढी त्यामध्ये येते, त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
हां हां. सर, अ, तरुण पिढी ना अ, काय होतंय माहिती आहे का, माझं जे निरीक्षण आहे की तरुण पिढीला नक्कीच कळत नाही की आपल्याला काय करायचं आहे त्याच्यामध्ये.
हं.
याच्यातलं खूप माहीत नसतात काही मुलांना, काहींना फक्त हिरो दिसतात पडद्यावरचे, पण त्याच्या मागचं खूप वेगळं चित्र असतं.
हं.
बिहाइंड the scan म्हणतो आपण त्याला, पडद्यामागचं खूप वेगळं चित्र, त्याच्या मागं खूप मेहनत असते, खूप रंगमू रंगभूमीवर आयुष्य गेले लोक असतात तेव्हा ते कुठेतरी पुढे येत असतात.
हं.
आणि प्रत्येकाचा प्रवास असतो त्या क्षेत्राकडे, प्रत्येकाचा अभ्यास करण्याची कुवत, या सर्व गोष्टी बघता तरुण मुलं प्रथमतः भरकटतात आल्या आल्या.
हं. हं.
काही काही ठिकाणी फसवेगिरी पण होऊ शकते त्यांच्याशी. मला भेटतात मुलं पुण्यामध्ये येऊन की आम्हाला असं असं फसवलं गेलं, असं असं झालं. तर आता त्याला मी काय सांगणार सर, असा मोठा <laughs> तर
नाही, पण तरुण पिढी येते त्यांना काय तुम्ही मेसेज काय देणार आमच्या मार्फत?
मेसेज असा देऊ शकतो की तुम्ही चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा. तुम्हाला काय करायचं त्या क्षेत्रातले चांगले कोर्स प्रथम तर त्याच्यातलं तुम्ही त्याच्यातला अभ्यास करा, त्याच्यातला कोर्स पूर्ण करावा असं मला वाटतं त्यांनी.
हं.
की जी प्राथमिक जी लेवल असते की नक्की ते क्षेत्र म्हणजे काय, समजा दिग्दर्शन हे क्षेत्र आहे, मग नक्की दिग्दर्शक म्हणजे काय, आर्टिस्ट आहे, आर्टिस्ट म्हणजे नक्की काय काम असतं, तर हे क्षेत्रातला प्रथमतः आपण कोर्स वगैरे पूर्ण करावं, जेणेकरून आपल्याला त्याच्यातली माहिती होईल आणि मग तिथून पुढं चांगली वाटचाल होऊ शकते प्रत्येक विद्यार्थ्याची वगैरे. आणि एक मेन जो न्यूनगंड असतो की हे वेगळे लोक वेगळे असतात फिल्म इंडस्ट्रीतली, तर असं काही नसतं, सर्व व्यक्ती ह्या सारख्याच असतात.
सर्व.
हो, सर्व आपला <laughs> फक्त काम वेगळं असतं, इकडल्या लोकांचं फिल्मचं काम असतं, समजा आपल्याकडे शेती तर शेतकरी शेतीचं काम असतं, हे काम असतं प्रत्येकाचं.
हं.
पण कामाच्या पुढे जाऊन व्यक्ती खूप महत्त्वाच्या असतात आणि एक चांगली वाटचाल होऊ शकते जर ग्रामीण भागातल्या मुलांनी पण.
बरोबर.
आणि आहेत खूप दिग्दर्शक कलाकार मला भेटतात पुण्याकडे येऊन, आहेत चांगली त्यांची शेतीची पार्श्वभूमी, तरी पण ते त्या क्षेत्रात चांगलं नाव कमवलेलं आहे त्यांनी.
हं. अरे वाह! तुमच्याशी बातचीत करून छान वाटलं. पण त्याचबरोबर तुमची जी नवीन येते सोशल जी मीडिया ह्या संदर्भात, तर त्या संदर्भातली सखोल माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या आणि आपण इथून त्या तुमच्या सोशल मीडियाची जी आहे जी डॉक्युमेंटरी ते तिचं आपण प्रमोशन या ठिकाणी करूया.
हां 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 <laughs> सर, मला खूप आनंद वाटतोय की शिवनेर प्राईमच्या मार्फत माझे मी पहिले प्रथमतः अनाऊन्समेंट करतोय, कारण माझा अकरावीच्या पेपरमुळं मी न्यूज मीडियाचे माझ्या मित्रांना मी एक महिनाभर इंटरव्ह्यू वगैरे टाळत होतो की कारण माझ्या पेपरसाठी मी वेळ ठेवला होता तेवढा.
तर काय सांगाल प्रेक्षकांना? हं. हं. हं.
तर आज पेपर झाल्यानंतर मी प्रथमतः इंटरव्ह्यू देतोय.
हं.
तर सोशल मीडिया डॉक्युमेंटरी ही माझं नाव आहे सोशल मीडिया ज्या डॉक्युमेंटरीचं. तर ती डॉक्युमेंटरी एक तरुण पिढीला एक योग्य दिशा देणारी, पॉझिटिव्ह दिशा, की तुम्ही सोशल मीडिया वापरा, पण मग वापरायचं तर असं वापरा. मी एक निरीक्षण करत असताना मी असं ठरवलं की आपण असं सांगू शकत नाही की वापरू नका म्हणून, आणि कोण ऐकणार आपण न वापरू नका म्हटलं कोण ऐकणार, पण जर वापरताय तर मग त्याचा चांगला वापर करा. तर तो कसा करा तर हे बघा आम्ही असा असा आहे. तर मी सोशल मीडियाचे चांगले चांगले अभ्यासक घेतलेत. निलांबरी जोशी आहेत त्याच्यामध्ये, का ज्यांची आज मार्केटमध्ये दहा एक पुस्तकं आहेत. त्यांनी अच्युत गोडबोलेंसोबत सहलेखन केलेलं आहे. मुक्ता चैतन्य आहेत ज्या सोशल मीडियाच्या अभ्यासक आहेत चांगल्या. शरद तांदळेसारखा मोठा लेखक, त्यांनी पण याच्यामध्ये त्यांनी बोललेलं आहे की सोशल मीडियाबद्दलचं. डॉक्टर अजित दुधानी, भारतातलं तिसरं आणि महाराष्ट्रातलं पहिलं आनंदवन व्यसनमुक्ती केंद्र, डी ॲडिक्शन केंद्र त्यांनी सुरू केलेलं आहे, ते पण बोलतात ते. तेजश्री प्रताप, प्रतिभा कांबळे या आकाशवाणीवरच्या निवेदिका आहेत, त्यांचं पण एक खूप छान ते बोललेले आहेत. अजून पुस्तकांचे क्रिटिक्स संजय भास्कर जोशी हे सुद्धा त्याच्यात बोललेले आहेत. अजून उदाहरणं म्हटलं उदाहरणं जर घेतली तर अमोल उदगीरकर यांची नवीन आता फिल्म येते, तर ते पण बोललेले आहे, त्यांना सोशल मीडियाचा कसा उपयोग झाला छान ते सांगितलं आहे. अजित केरुरे, कडक टी स्पेशल चहाचा ब्रँड आहे त्यांचा, तर त्यांनी सोशल मीडियाच्या मार्फत कसा चांगला उपयोग करून घेऊन आज त्यांनी चहाचा ब्रँड बनवला आहे. शैलेश बोबाटे असतील, हे मोटिवेशनल स्पीकर आहेत, आज मुलांना जॉब शोधण्यास ते खूप मदत करतात. आणि सचिन केळकर हे त्यांची सोशल कनेक्ट म्हणून कंपनी आहे आणि त्या कंपनीच्या मार्फत त्यांचे आज विविध सत सव्वीस ते सत्तावीस पेजेस आहे. बॉलिवूडचं सुद्धा सगळ्यात मोठं पेज त्यांचं आहे. आज जे बॉलिवूडमध्ये सर्वात जास्त लाईक्स असणारं पेज, सर्व क्षेत्रातलं ब्युटी, फॅशन, सर्व क्षेत्रातल्या त्या पेजेसच्या मार्फत त्यांची कशी वाटचाल झाली. खूप तरुण व्यक्तिमत्व आहे ते, पण खूप कमी वेळात सोशल मीडियाचा पॉझिटिव्ह उपयोग करून हे खूप चांगल्या क्षेत्रात नावलौकिक करतायत. मग अभ्यासकांचं म्हणणं, त्याच्यानंतर लगेच उदाहरण, पुन्हा एक अभ्यासक, पुन्हा एक उदाहरण, असं आणि एक खूप छान. आणि मी त्याचं त्या डॉक्युमेंटरीचं पूर्ण झाल्यानंतरचं टेस्टिंग केलं मार्केटमध्ये, तर ते दाखवत असताना खूप पॉझिटिव्ह रिप रिस्पॉन्स मला मिळालेला आहे. की ते बघत असताना लोकांनी मोबाईल टाकून दिले, मोबाईल फे काहींनी असं बाजूला ठेवून दिले बघत असतानाच. आणि एक मला वाटतं की प्रदर्शित झाल्यानंतर एक खूप छान रिस्पॉन्स मिळेल आणि तरुण पिढीसाठी एक निश्चितच एक आशावादी दृष्टिकोन ठेवून मी डॉक्युमेंटरी आणलेली. हां, thank you, thank you.
धन्यवाद तुम्ही शिवनेर प्राईमला वेळ दिल्याबद्दल. आमच्या सर्व प्रेक्षकांसाठी आता सोशल मीडिया ही असणारी डॉक्युमेंटरी पाहणं खूप गरजेचं असणार आहे. म्हणून प्रेक्षकांना माझी विनंती की तुम्ही सर्वांनी ज्यावेळेस सोशल मीडिया ही डॉक्युमेंटरी रिलीज होईल त्यावेळेस तुम्ही सर्वांनी नक्की पाहावी.
हां हां,
अशा ठिकाणी आपल्या सर्वांना मी माझा मित्र असणारा रोहितच्या वतीने मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
thank you, thank you, thank you sir, thank you, thank you.
तुम्ही वेळ दिला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठेच जाऊ नका, पाहत राहा फक्त Shivner prime.
Shivner prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.